दिनांक तीन जानेवारीला जिल्हा परिषद मराठी कन्या शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष सौ सुनंदा रमेश काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे पंकज पळसकर तसेच मुख्याध्यापिका कुसुम गवई, तर शाळेतील शिक्षक गोपाल लांबाडे व शिक्षिका अंजली ठोसरे व शिक्षिका सूर्यवंशी व इतर पालक उपस्थित होते. यावेळी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्या ठिकाणी सर्व पालक लोक या बाल आनंद मेळाव्याचे आनंद घेताना आपण बघत आहोत. आपण हे बघू शकता, लहान लहान विद्यार्थ्यांनी आपले छोटे छोटे स्टॉल कशा पद्धतीने, खाऊचे स्टॉल कशा पद्धतीने लावले हे आपण बघू शकता. बाल आनंद मेळाव्याचे आयोजन यासाठी करण्यात आले का विद्यार्थ्यांना व्यवहारामध्ये कशा पद्धतीने वागतात आणि कशा पद्धतीने घेणे देणे चालू असते हे लक्षात येऊन जाते. आपण बघू शकता, हे आयोजन जिल्हा परिषद मराठी कन्या शाळेमध्ये करण्यात आले होते. या आयोजनासाठी शाळेतील मुख्याध्यापिका व शिक्षकांनी प्रयत्न करून हे बालानंद मेळावा संपन्न केला. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.